बदलापूरकरांनी रेल रोको करत पोलीस प्रशासन, रेल्वे प्रशासनाला जेरीस आणलं. पोलिसांकडून सातत्यानं प्रयत्न केले जात होते. आंदोलकांची समजूत काढण्यासाठी खुद्द मंत्री गिरीश महाजन यांना बदलापूरमध्ये यावं लागलं आणि त्यांनी आंदोलकांशी संवाद साधला. मात्र त्यांच्याबरोबरची चर्चा सुद्धा निष्फळ ठरली. आंदोलक त्यांच्या मागणीवर ठाम ठरले राहिले. आंदोलकांची मुख्य मागणी होती आरोपीला ताब्यात तरी द्या किंवा त्याला ताबडतोब फाशी द्या, मात्र कायदेशीर प्रक्रियेनं सगळं सगळी क्रिया हो कारवाई होईल असं पोलीस प्रशासन आणि मंत्र्यांकडून सुद्धा सांगण्यात आलं. मात्र आंदोलक त्यांच्या मागणीवर ठाम राहिले. अखेर साधारण सहा वाजण्याच्या सुमारास अखेर पोलिसांनी लाठीचार्जला सुरुवात केली. त्यावेळी बालाजी किणीकर हे आंदोलकांशी बोलत होते आणि तेव्हाच अचानक पोलिसांनी खाली उतरून या आंदोलकांवर लाठीचार्जला सुरुवात केली. सौम्य लाठीचार्ज सुरू होताच आंदोलक तिथून पळायला सुरुवात झाली. आंदोलकांनी सुद्धा आंदोलकांमधल्या काही जणांनी पोलिसांवर दगड उचलून ते फेकायला सुरुवात केली. स्टेशनच्या बाहेर जाऊन सुद्धा दगडफेक.
आहे, जेणेकरून हे ऑपरेशन पटकन सुरू होतील. माध्यमांनी कृपया सहकार्य करावे. आपण पाहताय अतिशय आम्ही समजूतदारपणे सगळ्यांना समजावलं आणि शेवटी पाच मिनिटांमध्ये आम्ही हे मॉब जो आहे तो क्लिअर केलेला आहे, ट्रॅक क्लिअर केलेला आहे आणि हा ट्रॅक क्लिअर झाला ही माहिती आता त्यां रेल्वे ऑपरेशन्सला देणं गरजेचं आहे, जेणेकरून ऑपरे हे ऑपरेशन लवकर सुरू होतील आणि सध्या ते महत्त्वाचं आहे, सध्या ते महत्त्वाचं आहे. धन्यवाद.